अ, सीतेला इथे उभं केलेलं आहे, पण हे आजच्या रामाला सुद्धा तितकंच लागू आहे असं मला वाटतं. आहे ना लावलेलंच. कवितेचं शीर्षक आहे अ, सुवर्णमृग. जर सीतेच्या मनात सुवर्णमृगाचं मोहक स्वप्न उगम पावलं असेल तर रामापासून दुरावणं अटळच होतं. मोह मोह जो मृगजाळासारखा भास, श्वासांना भुलवणारा पण हृदयाला फसवणारा. क्षणिक हृदयापासून ह- विरहाचं बीज रुजतं, माफ करा, क्षणिक हव्यासातून विरहाचं बीज रुजतं आणि गहिरं प्रेम सुद्धा क्षणात विस्कटतं. एका मोहाने शांत सत्व हरवतं, सात सुटते, रेषा ओलांडली जाते आणि हृदयाचे सेतू कोलमडून पडतात. सुवर्णमृग असो की हाव, सुवर्णमृग असो की हाव, ज्याच्या मागे अंध धाव सुरू होते तिथे प्रेमाला दिशा राहत नाही, निस्वार्थाला ओळख मिळत नाही. प्रेम हे समर्पण मागतं, नियम नव्हे. प्रेम हे समर्पण मागतं, नियम नव्हे. संयम मागतं हृदयास हव्यासाचं ओझं घेऊन, संयम मागतं हव्यासाचं ओझं घेऊन कोणतंही नाव नातं चालत नाही. म्हणूनच जर आयुष्यात राम हवा असेल, म्हणूनच जर आयुष्यात राम हवा असेल तर सुवर्ण मृगाच्या मोहात गुंतायचं नसतं, सुवर्ण मृगाच्या मोहात गुंतायचं नसतं.